सभापती महोदय, लक्षवेधी क्रमांक चार.
वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, ही अतिशय महत्त्वाची लक्षवेधी आहे. लाखो मुंबईकर रहिवाशांच्या पुनर्वसा विकासाचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. थोडा मला वेळ सभापती महोदय जास्तीचा द्यावा ही विनंती आहे. Mumbai त वडाळा, शिवडी, भायखळा आणि इतर उपनगरात चाळीत राहणाऱ्या लोकांसाठी जवळजवळ साठ ते सत्तर वर्षापूर्वी पाच मजली इमारती म्हाडाने बांधल्या. त्या इमारतींची संख्या सभापती महोदय तीनशे अठ्ठ्याऐंशी आहे आणि आता या इमारती मोडकळीस आलेल्या आहेत. या तीनशे अठ्ठ्याऐंशी इमारतींच्या पुनर्विकासासाठी डी सी पी आर दोनशे चौतीस मधील तेहतीस चोवीस हा नियम लागू आहे. यातून पुनर्विकास करायचं म्हटलं तर सभापती महोदय, मूळ रहिवाशांना द्यायची घरं, त्यानंतर म्हाडाला द्यायची घरं आणि सेलेबल कंपोनंट याचं गणित सभापती बसत नाही, म्हणून कुणीच बिल्डर पुनर्विकासासाठी पुढे येत नाही. सभापती महोदय, मी या संदर्भात विनीता रावण राणे नावाच्या ॲक्टिव्हिस्ट आहेत, ज्यांची संघर्ष समिती या विषयाकरता आहे, त्यांनी निवेदन दिल्यावर मग व्ही पी म्हाडा जयस्वाल यांच्याकडे चोवीस अकरा पंचवीसला बैठक बोलवली. म्हाडाचे संजीव जयस्वाल आणि त्यांचे अधिकारी उपस्थित होते. मी त्यांना पर्याय त्या ठिकाणी दिला सभापती महोदय की तीनशे अठ्ठ्याऐंशी इमारतींचा स्वतः म्हाडाने समूह पुनर्विकासाअंतर्गत पुनर्विकास करावा. कोणत्या इमारतीचा क्लस्टर होऊ शकतो याची मी माहिती त्यांना सभापती महोदय या ठिकाणी दिली. त्या इमारतींची माहिती मी आपल्यासमोर ठेवतो. सभापती महोदय, जयस्वाल साहेबांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला. अगोदर इमारतीमधील रहिवाशांनी एकत्रित येऊन पुनर्विकासाचा प्रस्ताव म्हाडाकडे आपण त्या ठिकाणी पाठवा, आम्ही तुम्हाला बिल्डर नेमण्याची परवानगी देतो. आणि हे शक्य झालं नाही तर म्हाडाने पुनर्विकास करावा अशा प्रकारची मागणी करा, त्यालाही आम्ही त्या ठिकाणी परवानगी देऊ. आमचं म्हणणं सभापती महोदय हे आहे की चार पाच इमारती मधील एवढी लोक एकत्र येणं शक्य नाही आणि त्याच्यामुळं माझी आपल्या माध्यमातून मंत्री महोदय आपल्याला विनंती आहे की पहिली प्रक्रिया न करता जशी क्लस्टरला आपण नोटिफिकेशन काढता तशा प्रकारचं थेट नोटिफिकेशन काढावं आणि स्वतः पुनर्विकास त्या ठिकाणी करावा. त्यामुळे तीनशे अठ्ठ्याऐंशी इमारतींचा पुनर्विकास आपण तशा पद्धतीनं करणार का? गिरगाव, लालबाग, वरळी, परळ, शिवडी या परिसरातील मराठी माणसांचा हा विषय आहे. त्याचबरोबर दुसरी मागणी, तेरा हजार इमारतींच्या पुनर्विकासाचा प्रश्न आहे सभापती महोदय.
दक्षिण आणि दक्षिण मध्य मुंबईतील तेरा हजार आठशे जुन्या मोडकळीस आलेल्या उपकर प्राप्त इमारत सेस इमारती आहेत, त्यांच्या उपकर इमारतींचा पुनर्विकासाचा त्या ठिकाणी विषय आहे. या म्हाडाच्या पुनर्रचित इमारती आहेत. सभापती महोदय, नव सत्तर ते नव्वदच्या दरम्यान या ठिकाणी या बांधलेल्या इमारती आहेत, तर काही शंभर वर्षापूर्वीच्या सुद्धा त्या ठिकाणी आहेत. सभापती महोदय, इथे अडचण अशी आहे की इथे रस्ता रुंदीकरण, रेल्वेचं बफर झोन, रोड कटिंग, गल्ली किंवा रस्ता यामुळे ह्या सर्व गोष्टी बाधित आहेत. काही इमारती स्टँड अलोन इमारती आहेत. काही ठिकाणी इमारतीचे मालक त्या ठिकाणी कुठं परदेशात आहेत, कुठे ॲब्स्कॉन्डिंग आहेत, काही जण भारतातही राहत नाहीत. काही इमारतींच्या मालकांनी भाडे वसुलीसाठी एजंट ठेवलेला आहे. काही इमारत मालकांच्या बाबतीत न्यायालयात वाद त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे कोर्ट रिसिवेटर रिसिव्हर किंवा लिक्विडेटरच्या ताब्यात सुद्धा काही प्रॉपर्टीज आहेत. मालक देखभाल दुरुस्ती करत नाही म्हणून म्हाडाकडून गेले अनेक वर्ष देखभाल केली जाते. या इमारतीचा मालमत्ता कर, सेस किंवा इतर कुठलेही शासकीय शुल्क त्या ठिकाणी मालकांनी वर्षानुवर्ष सुद्धा भरलेला नाही, अशा अनेक इमारती आहेत. सभापती महोदय, पस्तीस ते चाळीस वर्षापूर्वी सरकारने चॅप्टर आठ अ मधील एकशे तीन ब नियमानुसार शंभर पट भाडे भरून चाळीचे मालक व्हा असा कायदा भाडेकरूंसाठी केला. चाळ मालकांनी त्याविरुद्ध न्यायालयात धाव घेतली. चाळ मालकांच्या विरुद्ध त्या ठिकाणी निर्णय त्या ठिकाणी झाला, पण हे पेंडिंग प्रकरण अनेक वर्ष आहे. महायुती शासनानं या उपकर प्राप्त इमारतींच्या पुनर्विकासासाठी दोन हजार बावीसला म्हाडा कायद्यात सेवन्टी नाईन अ हे कलम समाविष्ट केलं आणि हाही कायदा त्या ठिकाणी आहे. या सर्व प्रकारामुळे मुंबईतील चाळीत राहणारा वीस ते तीस लाख मध्यमवर्गीय माणूस, शंभूराजे, वीस ते तीस लाख मराठी माणसं त्यामध्ये नव्वद पंच्याण्णव टक्के आहेत, त्यांचा हा विषय आणि ते पुनर्विकासापासून वंचित आहेत आणि त्यांना समजत नाही मार्ग. आम्ही पुनर्विकास एका बाजूला क्लस्टर पन्नास एकरावर होतोय, पण गिरगाव, वरळी, शिवडी याच्यामध्ये दीडशे दोनशे स्क्वेअर फीटमध्ये राहणाऱ्या लोकांचा हा या ठिकाणी विषय आहे. त्यामुळे सभापती महोदय, या तेरा हजार आठशे इमारतींचा पुनर्विकास होणार नाही, कारण या इमारती रस्ता रुंदीकरण, railway buffer zone, road cutting, अरुंद गल्ली किंवा रस्ता यामुळे बाधित आहेत. स्टँड अलोन इमारतीचा उल्लेख केला.
माझी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की या तेरा हजार आठशे इमारतींचं जर पुनर्विकासाची फिजिबिलिटी होत नसेल तर त्या ठिकाणी बाजूला जी क्लस्टर डेव्हलपमेंट होत आहेत त्याच्यामध्ये त्यांचा अंतर्भाव करावा एक. दुसरं, त्या ठिकाणी Maharashtra शासनानं स्वयं पुनर्विकास त्या ठिकाणी काढलाय, स्वयं आणि समूह स्वयं पुनर्विकास आहे, त्यातल्या चार पाच जर त्या ठिकाणी चाळी इमारती एकत्रित आल्या तर ते स्वतःहून त्यांची सोसायटी त्या ठिकाणी स्वयं पुनर्विकासाला पुढे येईल. या संदर्भात म्हाडामध्ये मी त्या प्राधिकरणाचा अध्यक्ष असल्यामुळे बैठकी झाली. तर माझी या निमित्तानं दुसरी विनंती आहे की या तेरा हजार आठशे इमारतीमध्ये राहणाऱ्या लाखो लोकांसाठी त्या ठिकाणी बाजूच्या क्लस्टरमध्ये त्यांचा अंतर्भाव करावा किंवा त्याशिवाय त्यांचं सेल्फ डेव्हलपमेंट किंवा क्लस्टर सेल्फ डेव्हलपमेंट करण्याबाबत या ठिकाणी आपण शासनाने निर्णय घ्यावा, अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमातून सरकारला मी या ठिकाणी सभापती महोदय करतोय.
सभापती महोदय, देशाचे प्रधानमंत्री सन्मान्य नरेंद्रजी मोदी या देशातल्या प्रत्येक सर्वसामान्य कुटुंबाला, व्यक्तीला घर मिळालं पाहिजे
परत परत म्हणा ना, परत पहा.
याच्याकरिता प्रधानमंत्री आवास योजना ही ऐतिहासिक योजना आपल्या देशात चालू केली. त्याच पद्धतीनं राज्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब असो किंवा उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब असो, यांनी देखील राज्यांमध्ये सर्वांसाठी घरे ही योजना चालू केली, ज्या माध्यमातून मागच्या काही वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर ह्या राज्यामध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य लोकांना घरे देण्याचं काम ह्या ठिकाणी चालू आहे. प्रवीणजी दरेकर यांचं अभिनंदन केलं पाहिजे की Mumbai मध्ये अनेक वर्षापासून Mumbai मध्ये सर्वसामान्य नागरिक हे चाळींमध्ये राहतात, छोट्या छोट्या कॉलन्यांमध्ये राहतात आणि म्हाडानी ज्या कॉलनी साठ ते सत्तर वर्ष आधी तयार केल्या, ज्या पाच मजली आहेत, सात मजली आहे, त्या पुनर्रचित त्या काळात करण्यात आला, परंतु पुनर्विकास होऊ शकला नाही कारण कायद्यामध्ये काही त्रुटी होत्या. तर ह्या तीनशे अठ्ठ्याऐंशी इमारती ज्यांची आपल्याला या ठिकाणी पुनर्विकास करायचा आहे, त्याच पद्धतीने त्यांनी अजून एक प्रश्न मांडला की तेरा हजार आठशे उपकरप्राप्त इमारती यांचा पुनर्विकास, ज्याच्यामध्ये कायद्यातल्या म्हाडा कायद्यातल्या एकोणऐंशी अ हे कलम समाविष्ट केलं, परंतु हाही कायदा सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असल्यामुळे काही अडचणी येतात, परंतु ह्या सर्व लोकांना घरं मिळाले पाहिजे. हा ज्या पद्धतीनं याच्याकरिता प्रवीण दरेकर साहेबांची तळमळ आहे, तशीच राज्य सरकारची देखील तळमळ आहे. ह्या सर्वांना घरं देण्याकरिता लवकरच राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत एकत्रित बैठक लावून तातडीनं पुनर्विकास करून त्याच पद्धतीनं बाजूच्या क्लस्टरमध्ये असलेल्या घरांमध्ये या लोकांना घरं देण्याची प्रक्रिया करण्यात येईल.
या ठिकाणी कोणत्या इमारतींचा क्लस्टर होऊ शकतो हे सुद्धा आपल्या माध्यमातून मी सरकारला सांगू इच्छितो. रामदूत इमारत क्रमांक एक ते सहा करी रोडला आहे, त्या जागेचं क्षेत्रफळ सहा हजार पाचशे चौरस मीटर आहे. त्रिवेणी सदन इमारत आहे एक व दोन करी रोडला.
शिवडीचा वार्ड क्रमांक दोनशे तीन, जागेचं क्षेत्रफळ आहे पाच हजार पाचशे चौरस मीटर. इमारतीला लागून असलेले बंद महापालिकेची शाळा जर त्याच्यात सामावून घेतली तर तो फिजिबल होतोय. माऊली सदन परळचा आहे, वार्ड क्रमांक दोनशे तीन मध्ये त्यांचंही जागेचं क्षेत्रफळ चार हजार आठशे चौरस मीटर आहे. तिथेही लागून बंद असलेली महापालिकेची शाळा आहे, तिला सामावून घेतलं तर ती फिजिबिलिटी त्या ठिकाणी होते. माऊली सदन परळचं झालं. माधव भुवन क्रमांक एक व दोन पटेल बिल्डिंग परळ शिवडी या जागेचं क्षेत्रफळ चार हजार पाचशे चौरस मीटर आहे. श्रमिक बिल्डिंग, संकल्प बिल्डिंग, आमे बिल्डिंग, आधार बिल्डिंग एक व दोन, विक्रांत सदन, मोर्या, चिंतामणी, लालबाग या जागेचं क्षेत्रफळ पण सात हजार पाचशे ते आठ हजार चौरस मीटर आहे. Suryadarshan A B C D, Siddhant A B C, Saikrupa A B, Parel village Shivdi ward या ठिकाणी जागेचं क्षेत्रफळ आहे पाच हजार दोनशे पन्नास चौरस मीटर. सात नंबरला भक्ती सोसायटी, अभंग सोसायटी, अनंत निवास, भुवनेश्वर, परळ विलेज, शिवडी वार्ड क्रमांक दोनशे दोन जागेचं क्षेत्रफळ आहे पाच हजार चौरस मीटर. शिवशक्ती सोनावाला, श्री हरिहंदर, नाही झालं शेवटचं राजे, आपल्या मराठी माणसांचा विषय थोडंसं सहनशीलता नाही ना, ठीक आहे कॅबिनेट पण हेच आहे ना, कॅबिनेट आमच्यासाठीच आहे, लोकांसाठीच आहे. त्यामुळे शिवशक्ती सोनावाला ही लोक माझ्याकडे आलेत, त्यांना जर इथे सभागृहात बोललो नाही तर त्यांना न्याय नाही दिल्यासारखा होईल, म्हणून मी नावं त्या ठिकाणी वाचतोय. त्यामुळे शिवशक्ती सोनावाला, श्री हरिहिंद माता दादर, वडाळा विधानसभा यांचंही पाच हजार चौरस मीटर आहे. आणि शेवटचे शंभूराजे अमरदीप, मयुरेश, मंगलमूर्ती, मानस, रायगड निवास काळा चौकीला जी लालबागला आहे, अशा प्रकारचे सहा हजार चौरस मीटर. अशा प्रकारे लोअर परळ, प्रभादेवी, दादर, माहीम, वडाळा, मानखुर्द, सायन, गिरगाव, भायखळा, उमरखाडी, मदनपुरा, माझगाव, डोंगरी, ग्रँट रोड या सर्व विभागात देखील म्हाडा इमारतीचे क्लस्टर प्रकल्प आहेत. मी मुद्दाम उल्लेख एवढ्यासाठी केला की अशा प्रकारे हजारो लोक आज आपल्याकडे प्रतीक्षेत आहेत आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी या संदर्भातलं यांचं क्लस्टर आपण करणार काय, त्या संदर्भात सरकार काय भूमिका घेणार?
दरेकर साहेबांनी जी माहिती सभागृहात दिली ती एखाद्या अधिकाऱ्याला किंवा अभियंत्याला हेवा वाटावी इतकी माहिती, डिटेल माहिती प्रवीण भाऊ आपण या ठिकाणी दिलेली आहे. याची संपूर्ण नोंद आमच्या विभागाच्या वतीनं घेण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी रामदूत असो, त्रिवेणी असो, माऊली सदन, माधव भुवन, श्रमिक, सुदर्शन, भक्ती अभंग, शिवशक्ती, अमरदीप, मयुरेश अशा पद्धतीच्या सर्व इमारती आणि त्याच पद्धतीनं लोअर परेळ, प्रभादेवी, दादर, माहीम, वडाळा, मानखुर्द, सायन, गिरगाव, भायखळा, उमरखाडी, मदनपुरा, माझगाव, डोंगरी, ग्रँट रोड ह्या सर्व भागात देखील म्हाडांच्या इमारतींचे क्लस्टर आहे. ज्या ज्या भागामध्ये हे तेरा हजार आठशे लोकांचं आपण त्या ठिकाणी पुनर्स्थापना करू शकतो, त्यांना घरं देऊ शकतो, याच्याकरिता माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बैठकीमध्ये निर्णय घेऊन त्यांना घरे देण्यात येतील.